मिरजेतील ऐतिहासिक मोहरम सणाची हिंदू मुस्लिम भाविकांच्या अलोट गर्दीत सांगता करण्यात आली. 10 दिवसांचा हा मोहरम सण मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. 4 दिवस मीरासाहेब दर्गा येथील पंजे आणि 12 इमाम दर्गा येथील पंजा भेटीचे दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम भाविकांची अलोट गर्दी. तर 9व्या दिवशी रात्री अलावाची प्रथा म्हणजेच धगधगत्या आगीतून निखाऱ्यातून मुस्लिम बांधव देवाचे नामस्मरण करत मार्गक्रमण करतात. अशी विलोभनीय दृश्य अंगावर रोमांच उभा करणारी प्रथा रात्री उशिरापर्यंत चालते. तर पंजाचे दर्शन करण्यासाठी आणि अलाव्याची प्रथा पाहण्यासाठी सांगली लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी उपस्थिती लावली होती. त्यांनी सर्व भाविकांना मोहरम सणाच्या शुभेच्छा दिल्या आणि हजरत मीरासाहेबांचे दर्शन घेतले. 10व्या दिवशी म्हणजेच मोहरम सणाच्या शेवटच्या दिवशी बुधवारी 17 जुलै 2024 रोजी पहाटे 6 वाजता मीरासाहेब दर्गा येथील पंजाची आणि 12 इमाम दर्ग्यातील पंजाची शेवटची भेट झाली व सकाळ सत्रापासून मग मोहरम सणाला सुरुवात झाली. मिरज शहरातील विविध ठिकाणी बसलेले पंजे मिरजेतून फिरायला सुरुवात झाली. तर दुपारच्या सत्रात ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या सजावटीने सज्ज झालेल्या सरबत गाड्यातून हिंदू मुस्लिम भक्तांना मोहरम सणानिमित्त सरबत वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासनाचे स्टेज या सरबत गाड्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले होते. सायंकाळी ठीक 5 वाजता नमाज झाल्यावर या मोहरम सणाचा समारोप करण्यात आला. मार्केट परिसरात मिरज शहर खाद्यपदार्थ विक्रेते संघटनेच्या वतीने जुबेर शेख आणि सद्दाम शेख यांच्या माध्यमातून युवा नेते समित कदम यांच्या हस्ते सरबत वाटप करण्यात आला. तर माजी नगरसेवक करण जामदार यांच्या वतीने पोलीस स्टेशन समोर सरबत वाटप करण्यात आला.
आज मोहरमचा 9वा दिवस आणि 9व्या दिवसाच्या आज अलावाच्या आजच्या कार्यक्रमासाठी सांगली, मिरज आणि परिसरातील सगळ्या ठिकाणी मोहरमच्या निमित्त पिराचे दर्शन आज घेतले. आता मिरजेला या ठिकाणी मी आता आलेलो आहे. असं आज जवळजवळ संध्याकाळपासून सगळ्या ठिकाणी भेटी घेतल्या, सगळ्या समाज बांधवांशी भेटीगाठी करून त्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छाही दिल्या. एकंदरीत आपण सर्वांनी हा सण आतापर्यंत साजरा केलेला आहे. हा फक्त मुस्लिम समाजाचाच सण नसून तो हिंदू समाज सुद्धा हा सण साजरा करतोय. सांगलीचे आमचे जे त्यावेळचे पटवर्धन राजे आहेत त्यांनीच सांगली जवळजवळ सगळ्या भागात पिराचं वाटप करून ह्या सणाला वाढ दिली होती, बढावा दिला होता. आणि त्यातनं हा एक हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक म्हणून सण हा सांगली मिरजेत साजरा केला जातो आणि आज शांततेत सण पार पडतोय हे बघून खूप आनंद होतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. हे बघा, आजच मी स्वतः सांगलीचे जिल्हाधिकारी दयानिधी साहेबांशी बोलणं केलेलं आहे. त्यांना सूचना दिलेल्या आहे की ताबडतोब जिल्हाभर प्रत्येक भागात शांतता समितीच्या बैठका लावा. मी भारताच्या राष्ट्रीय मुस्लिम आयोग, मायनॉरिटी आयोग, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष इक्बाल सिंग हे जे पंजाबचे आहेत त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यांनी सुद्धा त्वरित ह्या ठिकाणी त्यांची समिती, चौकशी समिती विशाळगडच्या प्रकरणात पाठवत आहेत. जे ह्या ठिकाणी झालं, कुणाचाही विरोध त्या ठिकाणी झालेल्या अतिक्रमण तोडण्यात किंवा ते काढण्यात हा विरोध कुणाचाही नाही, पण ते अतिक्रमण काढतानाही प्रशासनाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होतं. ते त्याच्या नावाखालती त्या ठिकाणी जी दंगल करण्याचा प्रयत्न करण्यात आला, जाणून बुजून गरीब मुस्लिम समाजाच्या आणि काही हिंदू समाजात सुद्धा बांधवांचे घरं जाळून त्या ठिकाणी धार्मिक स्थळांवर सुद्धा जो अत्याचार करायचा प्रयत्न केला हा अतिशय निंदनीय आहे. शाहू महाराज हे अतिशय पुरोगामी विचाराचे आहेत. महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकर म्हणतात, हे शाहूंचे वंशज आहेत आणि दुर्दैवानं त्यांचे चिरंजीव संभाजीराजे ह्यांनी जे वक्तव्य त्या ठिकाणी केलं त्याची चौकशी सुरू आहे. त्यांचा गैरवापर ह्या ठिकाणी होतोय आणि म्हणून त्यांनी स्वतः हे त्वरित थांबवावं आणि त्यामुळे त्यांनी हे केलेल्या गोष्टीमुळे जी त्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दात सर्व काँग्रेसजन, सर्व सांगलीची वसंतराव कुटुंबीय निंदा करतो आणि निषेध करतो.
मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्याय.